हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. आम्हीही छान आहोत. आणि मी ज्या भागातून आहे, म्हणजे मी माझं गाव तुम्हाला माहितीच आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील मी असून आमच्या भागामध्ये जास्तीत जास्त भाकरी खाल्ली जाते. म्हणजे चपाती हा प्रकार मी लहानपणी तर कधी बघितलाच नाही. आमच्या लहानपणी अगदीच म्हणजे ते आपली तांदळाची उकड करून जी भरून चपाती केली जाते ना, ती कधीतरी आम्ही असं स्कूलला कायला आपलं पिकनिकला वगैरे गेलो किंवा एखाद्या सहलीला गेलो कुठंतरी, तशा वेळेला अशी चपाती करून द्यायची आमच्या घरात. तर आम्ही लहानपणी कधी चपात्या वगैरे जास्त खाल्लेल्या नाही आहेत. त्यामुळे भाकरीचे शौकीन आम्ही आहोत. आणि आमच्या भागातल्या मुलींना तुम्ही जर विचाराल किंवा म्हणाल तर चपातीपेक्षा भाकरी जास्त जमते. आमच्या भागातली मला वाटते कुठलीही मुलगी तुम्ही घ्या, त्या मुलीला तुम्हाला भाकरीही करता येईल. त्यापैकी मी एक आहे की मलाही भाकरी खूप चांगल्या प्रकारे जमते. तर मंडळी, आज दुपारच्या जेवणामध्ये माझ्याकडे साधासा मेनू आहे. जी multigrain bhakri आहे ना, म्हणजे मी जे धपाट्यासाठी किंवा आपलं थालीपीठासाठी जे भाजणी दळून आणली होती ना, त्याची भाकरी करणार आहे. त्याच्या भाकरी इतक्या सुंदर लागल्या ना की त्या भाकरी करण्याचा मला मोहच आवरला नाही. त्या थालीपीठापेक्षा की नाही मी भाकरीच करून ते पीठ जास्त संपवलं आहे. तर की नाही असं गरम पाणी घालून पीठ मळायचं, म्हणजे भाकरी की नाही अशी चांगली लागते खायला. आणि की नाही आपल्याला थापताना पण बरं पडतं. म्हणजे ज्या लोकांना भाकरी अशी थापून करता येत नाही किंवा लाटून पण करता येते ज्यांना, ते लोकं लाटून पण करू शकतात, असं काही नाही. पण थोडंसं चेंज असतो चवीमध्ये, जी त्यांना थापून केलेली असते त्याच्या चवीमध्ये थोडासा फरक असतो लाटूनपेक्षा. म्हणजे मलाही तशी विशेषतः लाटलेली भाकरी आवडत नाही, थापलेलीच भाकरी आवडते, कारण त्याची चव थोडी वेगळी असते. पण चालायचंच, नाही आलं तर तुम्ही थापून करू शकता किंवा आपलं लाटूनही करू शकता. तर काय करायचं, थोडं छोटा गोळा घ्यायचा. नवीन तुम्ही नवशिके असाल तर छोटा गोळा घ्यायचा, पण गरम पाणी घालूनच व्यवस्थित पीठ मळायचं. आमची आजी सांगायची की जर आपण व्यवस्थित पीठ मळलं ना तर भाकरी अजिबात फाटत नाही. तर एक गावाकडे म्हण आहे ना, भाकरी बघावी कट्टावरून आणि मुलगी बघावी ओटावरून. तशा टाईपचे की नाही भाकरीला अशा चिरा गेल्या किंवा भाकरी अशी फाटली ना की त्याची काही एक मजा नसते. त्यामुळे की नाही अशी थोडी जरी चीर गेली भाकरीला तरी थोडं कसतरी वाटतं ते. आपण चालायचंच, कधीतरी आपण नवशिके असू, नवीन तुम्ही असाल तर करू शकता. पण पातळ भाकरी करायची, जास्त जाड भाकरी करायची नाही. या जाड आणि पातळ भाकरी करण्यावरून एक जोक आठवला. आमचे वडील की नाही लहानपणी, मी म्हणजे एवढी पण लहान नव्हते, नववी दहावीला असेल तेव्हा, तर एकदा खूप अशी जाड भाकरी केली होती मी. आमचे वडील मजेत मजेत मला बोलले होते की आऊ, आमच्याकडे आऊ म्हणतात मुलीला किंवा बहिणीला वगैरे, की आऊ भाकरी कुत्र्याला केले का माणसाला केले? <laughs> कारण गावाकडे शेवटची भाकरी जे सगळं पीठ उरलेलं असतं ना, त्याची भाकरी की नाही असं कुत्र्याला एक जाडसर भाकरी करतात. शेवटची भाकरी कुत्र्यालाच घालतात, त्यामुळे ते एक जाडसर असते. तर मजे मजेत आमच्या वडिलांनी मला तेव्हा तसं म्हटलं होतं. तेव्हापासून मी जास्तीत जास्त पातळ भाकरी करण्याचा प्रयत्न करते. तर चांगली येते माझी भाकरी, असं काही नाही. पण माझ्यापेक्षा पण खूप सुंदर भाकरी माझी बहीण, माझ्या भावजया वगैरे छान करतात. ते लोकं रोजच करतात, त्यांना आता प्रॅक्टिस झाले. आता मुलं नाही तर आम्हाला काही जास्त भाकरी लागत नाही, त्यामुळं अगदीच 2-3 भाकरी करते मी कधीतरी, 2च करते. आज 3 करायच्या घेतल्या आहे, म्हणजे कसं जरा छान पण लागते, ही चवीला भाकरी भारी लागायला लागली, त्याच्यामुळे मी आज 3 भाकरी करणार आहे. पण 3 भाकरी करू नये म्हणतात, त्यामुळे थोडंसं शेवटी एक तुकड्याचं असं पीठ लावायचं तव्याला, असं आई आमची सांगते. त्यामुळे ते पाळते मी, थोडंसं छोटासा एक तुकडा लावते असा शेवटी म्हणजे तव्याला, म्हणजे चौथा भाकरीचा प्रकार असं म्हणून. तर मंडळी हे छान खूप खमंग भाकरी होतात. तुम्हाला खूप सॉफ्ट भाकरी जर आवडत असेल तर ही काय सॉफ्ट एकदम भाकरी होत नाही, अशी कुरकुरीत भाकरी, म्हणजे जरा ज्यांना कडक भाकरी आवडते ना त्या टाईपमध्ये ही जी मल्टीग्रेन आट्याची भाकरी होते. आणि अजिबात शुगर वाढत नाही बरं का. मी ही भाकरी खाऊन माझी शुगर टेस्ट केलेली आहे. तुमच्या घरात जर कोणाला शुगर असेल, तुम्हाला वजन कमी करायचं असेल तरी पण खाऊ शकता आणि अशी पण खूप छान लागते. तव्यामध्ये कुरकुरीत करून भाकरी खायला मला जास्त आवडतं. माझ्यासारखे बरेच जण असतील की ज्यांना तव्यातली किंवा चुलीवरची कडक भाकरी अशी शेकून खरड्याबरोबर किंवा कांदा, तिखट मीठ असं घालून खायला आवडेल. मला तर भयानक आवडतं. आणि आजचा आमचा मेनू आहे फक्त भेंडीची भाजी आणि मस्त अशी ही भाकरी. या मंडळी सगळे जेवायला. आणि कोण कोण ह्या पद्धतीने माझ्या पद्धतीने जे मल्टीग्रेन आट्टा असतो त्याची भाकरी करणार आहे, कराल तर नक्की सांगा मला. आणि सोहमला मला थोडं पार्सल पाठवायचं आहे. ज्वारीच्या किंवा बाजरीच्या पिठाचे तुम्ही हे लाडू बनवू शकता. मी त्याला लाडू बनवून पाठवणार आहे, थोडा भडंग पण बनवणार आहे. म्हटलं त्याला थंडी खूप आहे कोल्हापुरात आणि ज्वारीच्या पिठाचं थोडंसं काहीतरी मुलांना बनवून दिलं की मधल्या वेळात खायला पण होतं आहे आणि त्याला सुट्टी आहे सध्या, त्यामुळे म्हटलं त्याला लाडू बनवून द्यावेत. तर मी काय केलं, आधी ड्रायफ्रूट्स सगळे बारीक केले होते ना, ते असे कोरडेच भाजून घेतले आणि मग कोरडंच पीठ पण भाजायला घेतले. हे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं जाडसर दळलं आहे मी, माझ्या गिरणीतच दळलं आहे पिठाची, माझ्याकडे जी गिरणी आहे ना त्याच्यामध्येच दळलेलं आहे. आणि आता जाडसर दळून हे पीठ आधी कोरडं भाजून घ्यायचं. कोरडं भाजून घेतल्यानं काय होतं, लवकर पीठ भाजलं जातं आहे. जेव्हा आपण ते तुपासोबत भाजतो ना तर खूप वेळ लागतो, कारण त्याच्यामध्ये मग ते तूप मुरतं आणि ते पीठ मग थोडंसं असं हलवताना पण आपल्याला प्रॉब्लेम होतो. तसं न होऊ नये म्हणून की नाही आधी आपण कोरडं पीठ अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं. बघा असा कलर आला ना की मग ह्याच्यामध्ये तुम्ही तूप घालू शकता. थोडं थोडं तूप घालून जसं लागेल तसं तूप घालून की नाही आपण हे पीठ व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मी इथं देशी गाईचं तूप तुम्हाला वापरायला नक्कीच सांगेन, कारण की देशी गाई A2 Gir गाईचं तूप किंवा A2 आपल्या कुठल्याही देशी गाया भारतीय गोवंश जे आहेत त्यांचं तुम्ही तूप वापरू शकता, त्याचे खूप फायदे आहेत. मी खूप वेळा माझ्या व्हिडिओजमधून तुम्हाला सगळ्यांना सांगत असते की इतर किती खर्च करतो आपण, पण देशी गाईचं तूप नाही वापरत. साधं नॉर्मल आपण गीर गाईचं सॉरी जे जर्शी गाईचं तूप असतं तेच वापरतो. तर मंडळी खरंच हे जे तूप आहे ना, कळकळीनं सांगते मी, ज्यांना परवडतं आहे त्यांनी नक्की वापरावं. इतर औषध गोळ्यांना तर किती आपण फुकटचा खर्च करतो, तसं खूप चांगलं तूप आहे, याचे फायदे पण खूप चांगले आहेत. आणि थंडीचे दिवस आहेत तर तूप हे खाल्लंच पाहिजे. माझ्याकडे हा डिंक जुना होता, खूप दिवसाचा होता डिंक, तो मी अगदी व्यवस्थित तळून घेतला. ॲक्च्युली तुम्हाला व्हिडिओमध्ये हे असं का दिसतंय, कारण की काय झालं माहिती आहे का, कारण की शॉर्ट मी बनवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला, पण म्हटलं आपले लाँग व्हिडिओज बघणाऱ्या मंडळींसाठी पण हा व्हिडिओ बनवावा म्हणून मी इथं अपलोड करते. तर थोडंसं ते व्हिडिओ असा व्यवस्थित दिसत नाही आहे. तर आता मी डिंक वगैरे तळून घेतला आहे, याच्यामध्ये मी गूळ पावडर घालणार आहे. तुम्ही जर गूळ घालत असाल तर बारीक करून तुम्ही घालू शकता, कारण की हे की नाही आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर डिंक पण बारीक होतो आणि गूळ पण बारीक होतो. माझ्याकडे गूळ पावडर अवेलेबल होती, त्याच्यामुळे मी गूळ पावडर वापरलेली आहे. आता आपण की नाही सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये सुंठ पावडर, जायफळ आणि इलायची पावडर असं तुम्ही घालू शकता. पण कधी पण इलायची जरी नसली तरी चालेल, पण ज्या पदार्थामध्ये आपण गूळ वापरतो ना त्या पदार्थामध्ये सुंठ पावडरही घालायचीच, त्याने की नाही चवीमध्ये बराच फरक पडतो. म्हणजे इलायची पावडर नसली तरी चालते. साखरेचे जे पदार्थ असतात त्याच्यामध्ये इलायची पावडर घालायची आणि गुळाचे जे पदार्थ असतात त्याच्यामध्ये सुंठ पावडर घालायची. हा नियम कायम लक्षात ठेवायचा, त्यामुळे की नाही पदार्थ अगदी खमंग होतो. आणि आता मी सुंठ पावडर माझ्याकडे रेडीच होती, ती मी घातलेली आहे. आणि आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एकदा दोनदा जरी मिक्सरला आपण फिरवलं ना तर छान असा जो डिंक आहे ना तो पण सोबत असा बारीक होतो आणि तुम्ही गूळ वापरला असेल जर किसून तर तोही बारीक होतो. आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स मी जे भाजून घेतले होते ते व्यवस्थित थोडे चाळणीने चाळून घेतले, मग थोडंसं काही बारीक पार्ट त्याचे जळले होते ते बाजूला पडले. आणि आता हे मस्त आपण लाडू वळून घेणार आहोत. तुम्हाला जरी खूप कोरडं मिश्रण वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं वरून वितळवून तूप टाकून पण हे लाडू वळू शकता. अगदी कुणीही, अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी हे लाडू अगदी सुरेख होतात. आणि मल्टीग्रेन आट्याचे पण तुम्ही करू शकता. मी जे थालीपीठासाठी भाजणी दळून आणले ना त्याच्यामध्ये मी काय धने जिरे पावडर वगैरे काय घातलेलं नाही आहे. त्या पिठाचे लाडू पण तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मेथी पावडर घालून ते हे लाडू अशा प्रकारे तुम्ही करू शकता. कुठल्याही पिठाचे, नाचणीच्या पिठाचे, कुठल्याही पिठाचे हे लाडू होतात. सेम असेच प्रोसेस करायची, फक्त पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं. पीठ व्यवस्थित भाजलं नाही ना तर लाडू खाताना असे ते पिठूळ लागतात, अजिबात मला आवडत नाहीत. मला तर असे छान खरपूस भाजलेल्या बेसनचा लाडू पण अगदी खरपूस भाजलेला असेल तरच आवडतो. आणि एका हाताने सिंगल हाताने तुम्हाला जर बांधता येत असेल तर छानच आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुरेख लाडू झालेत ना, खूपच छान. आणि हे सोहमला सगळे पाठवले होते मी लाडू. त्याच्यानंतर मी माझ्यासाठी मल्टीग्रेन जे पीठ होतं ना थालीपीठाचं, त्याचे वेगळे लाडू बनवले. आणि कसे झालेत नक्की कमेंट करा. आणि आम्ही जे कासव आणले ना त्यासाठी खाली प्लेट साहेबांनी आणलेली होती. आणि आमच्या घरात ही खूप सुंदर असं हे तांब्याचं तामण आहे, जी आईनं आमच्या मला आमच्या घराच्या वास्तुशांतीमध्ये दिलेली, त्याच्यामध्ये आम्ही ठेवलेले आहेत. कासव कसे दिसत आहेत नक्की कमेंट करा. त्याच्यानंतर संध्याकाळी की नाही मी असा भडंग केला होता, खूप सुरेख भडंग झालेला. त्याची रेसिपी तुम्हाला मी माझ्या चॅनलवरती खूप वेळा शेअर केली, त्यामुळे ह्या वेळेला काय रेसिपी बनवले. खूप सुंदर कलर पण आलेला आणि खूप सारे म्हणजे याच्यामध्ये मी शेव घातलेली आहे, शेंगदाणे असं खूप सारं घालून बनवले. आणि की नाही मी जेव्हा पीठ दळलं होतं आमच्या काय माहिती गिरण खूप दिवस वापरलेली नाही आहे, त्यामुळे गिरणीचा काहीतरी एक पार्ट गेलेला आहे, त्यामुळे साहेब आमचे खोलून बघत होते आणि त्याच्यामध्ये पीठ जे साचलं होतं ते व्हॅक्यूम क्लिनरनं क्लीन करत होते. व्हॅक्यूम क्लिनरचा असा काहीतरी चांगला उपयोग होतो. आमच्या घरात युरेका फोर्ब्सचं हे व्हॅक्यूम क्लिनर आहे. तसं तर हे चांगलं आहे, पण जास्त काही मी यूज करत नाही. तुम्हाला जर जास्त यूज होत असेल तरच व्हॅक्यूम क्लिनर घ्या. आणि तसं तर करायला पाहिजे, पण ते काढायचं सगळं सामान वगैरे आपण कंटाळा करतो. बऱ्याच अशा गोष्टी असतात आपल्या घरामध्ये की ते आपण वापरायला खरंच कंटाळा करतो. आणि सोहमला आज पार्सल पाठवायचं होतं, त्यामुळं मग सोहम बोलला होता, आई थोडंसं आपले अक्रोड आहेत ना ते पण पाठव. बाकी सगळे ड्रायफ्रूट आहेत माझ्याकडं, पण अक्रोड संपलेत. पण मी डीमार्टमधून आणले, ते काय फोडले नव्हते, पॅकेट तसंच होतं. म्हटलं पटकन पुढे हे ते सामान पॅक करत होते साहेब. अहो म्हटलं थांबा थांबा जरा 5 मिनटं, म्हटले पटकन मी अक्रोड फोडून घेते. आणि हे खूप आत्ताच्या वेळेला जे अक्रोड आणलेत ना मी, ते इतके छान होते ना, म्हणजे अजिबात ते त्याला जास्त वेळ लागला नाही अजिबात, म्हणजे आतून मला भुगा पण झाला नाही ते अक्रोड फोडताना. ॲक्च्युली अक्रोड फोडताना की नाही असा आडवा धरायचा नाही, उभा धरायचा आणि वरतून एक जरी आपण त्याला असं थोडासा हलकासा धक्का जरी दिला ना, असं खलबत्त्याच्या लगडानं मी फेटते. तुमच्याकडे जर ते बत्ता असेल ना त्यांना पण तुम्ही असं फोडू शकता. माझ्याकडे हा दगड आहे खलबत्त्यातला, त्यातनं असं मी थोडंसं एकदाच असं फोडलं ना वरून की छान असे त्याचे दोन भाग व्हायचे आणि अगदी व्यवस्थित सगळे फुटले गेलेले आहेत. आणि हे जे अक्रोड असतात ना ते चांगले आहेत, खायचं असतं पण भिजवून खातो आम्ही पाण्यामध्ये भिजवून. असं रात्रीचं सगळे मी ड्रायफ्रूट्स भिजत घालते आणि मग आम्ही ते खातो. मी आता व्यवस्थित सगळे हे फोडून घेते, कारण की सामान पण पटकन पॅकिंग करायचं आहे. बघा आता पॅकिंगमध्ये काय काय बघा, <laughs> काय काय सगळं जे जे होतं माझ्याकडं त्याच्याकडं, म्हणजे आया ना आपण अशा होत ना की थोडंसं काहीतरी म्हणतो की एवढंसं काहीतरी पाठवू, पण असं वाटतं कधी कधी की थोडं थोडं सगळं काही सगळंच पाठवून द्यावं. सोम बोलला होता आई इलायची पावडर नाही आहे माझ्याकडं, संपले अगं. मग माझा जीव राहतो आहे, पटकन इलायची भाजली, त्याची अशी पूड केली, अशी पॅक करून की नाही त्याच्यामध्ये ती टाकून दिली, म्हणजे त्याला थोडं इझी पण होईल ना तिकडं वापरायला. असं काय म्हणतात ना, कधीतरी पोरांनी काहीतरी एखादी फरमाईश करावी आणि आपण ती पूर्ण नाही करावी, असं कधी माझ्याकडून तर होत नाही. जीव राहत नाही आपला <laughs> की पोरांना सगळं पोचलं पाहिजेत. आत्ता आम्ही चाललेलो आहोत हे सगळं पार्सल घेऊन. आणि आमचं जी मशीन खराब झाली ना ते पण म्हणजे बरेच 1 2 3 कामं आहेत, स्टेशनला पण जायचं आहे आणि तिथून आम्ही तसंच उल्हासनगरला पण जाणार आहोत. आणि यांना म्हटलं चला जाऊया, संध्याकाळचे काहीतरी 3-3:30 वाजले होते, पण ते कुरिअर पण द्यायचं होतं, म्हणजे कुरिअर पण संध्याकाळी 6-7ला काहीतरी बंद होतं. म्हटलं चला पटकन देऊ. आणि स्टेशनला आलो तर वातावरण बघा कसं डम्म असं काय म्हणतात ना, ते डिम्म झालेलं आहे. आणि हा आहे नवनीत वडापाव अंबरनाथचा. <laughs> यांना बोलले मी तुम्हाला खायचं आहे का वडापाव? मी नाही बोलले, तेच मला बोलले होते अहो तुला वडापाव खायचा आहे का? म्हटलं नाही अहो, तुम्ही येताना खाऊ आपण, म्हणून आम्ही काय तिथे जाताना खाल्लं नाही. आणि मग येताना आम्ही तो वडापाव थांबून खाल्ला तिथं, खरंच खूप छान आहे. आणि आम्ही आलेलो आहोत इथल्या कुरिअर अंबरनाथ स्टेशनला जे कुरिअर आहे ना, अंजनी कुरिअर सर्व्हिस, चांगली सर्व्हिस आहे यांची. म्हणजे त्यांचा किलोप्रमाणे रेट खूप कमी पण आहे, काहीतरी 60 रुपये किलो आहे, पण तुमचं सामान किती किलो आहे त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत उल्हासनगरला. आणि वाटेमध्ये बरंच काही काय आता झालेलं आहे नवीन नवीन. डीमार्ट पण आहे इकडं, वाटेत डीमार्ट पण लागतं जाताना, जे अंबरनाथ आणि उल्हासनगरच्या जे मध्ये डीमार्ट आहे ना ते डीमार्ट आहे. उल्हासनगरला जाऊन बरेच दिवस झाले आम्ही. आणि हे आहे गॅलेक्सी मॉल. ह्या ज्या गॅलेक्सी मॉलमध्ये बरंच काय काय आहे, खूप छान छान आहे इकडं.
म्हणजे इथं आपण मॉल, आता हल्ली अंबरनाथ आणि उल्हासनगरच्या मध्ये असा काही वेगळा मोठा असा मॉल नाही आहे. हा जो गॅलेक्सी मॉल आता नवीन हल्ली हल्ली सगळं झालेलं आहे. तुम्ही इकडं बघू शकता काय काय आहे. ट्रेंड्सचं आहे, मॅक्सचं आहे. मॅक्सचं मोठं शोरूम आहे इथं. आणि कपडे पण मॅक्सचे थोडे महाग असतात पण चांगले असतात, म्हणजे त्याची क्वालिटी खूप चांगली असते. आणि हे आहे उल्हासनगरचं गेट. जे लोक आपल्या अंबरनाथ किंवा मुंबईचे नाही त्यांना हे माहिती नसेल तर म्हणून मी दाखवते. आणि आता आम्ही आलेलो आहोत इथं. आणि तुम्हाला सांगते, ह्या मार्केटमध्ये गेलो आम्ही. हे नारायणदास मार्केट आहे उल्हासनगरचं. बापरे, इतकी गर्दी ह्या मार्केटमध्ये, कसं इथं लोकं करतात, श्वास घ्यायला मला घुसमटत होतं. इतकी गर्दी गर्दी ना, सगळीकडे तुम्ही सामान बघाल तर इतकं हे होतं ना. आणि आमच्या साहेबांनी ह्या काहीतरी घेतलं, काय म्हणतात त्याला, काहीतरी आहे ते मशीनचं. आणि हे एक काका बघा तिथं रिपेरी करतायत. इतकं बघा सामान, त्या गर्दीमध्ये ते कसं रिपेरी करतात. त्यांना म्हणते मी, सामान कुठं सापडणार आहे का काय शोधायचं म्हटलं तर, इतकी तिथे गर्दी होती. त्याच्यानंतर संध्याकाळी बघा उल्हासनगरच्या रोडला इतकी गर्दी असते ना, खूप ट्रॅफिक असतं बरं का तिकडं. तर आता आम्ही फर्निचर मार्केटला आलो आहोत, थोडंसं काम आहे इथं. चला मंडळी, हा जास्त व्हिडिओ मी मोठा बनवलेला नाही आहे. तसं तर मी व्हिडिओ बनवायला आजकाल खूप कंटाळा करते, पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.